नमस्कार मंडळी, मी उषा, Usha's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण रताळ्याची घारगी बनवतोय, पण पारंपरिक पद्धतीमध्ये ही रताळ्याची घारगी थापून बनवली जातात. पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने थापून न बनवता ही लाटून बनवतोय, तरीसुद्धा मस्त अशी खमंग खुसखुशीत ही घारगे तयार होतात. जर तुम्ही ह्या पद्धतीने घारगी बनवली, तुम्ही पहिल्यांदा जरी घारगी बनवत असाल तरीसुद्धा टम्म फुगलेली आणि छान खुसखुशीत अशी ही घारगी तयार होतात. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी साधारण तीनशे ग्रॅम एवढी रताळी घेतलेली आहे. रताळे स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर हा जो कडांचा भाग आहे तो मी इथे कट करून घेतला आणि ह्याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण रताळं कट केल्यानंतर ते जे आहे पांढरं शुभ्र असेल तरच रताळे आपलं चांगलं आहे आणि थोडंसं काळपट असेल तर ते कडवट असतं.
रताळं कट केल्यानंतर जो काळपट भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि पांढरा जो भाग आहे तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. आता ही रताळ्याचे काप कुकरमध्ये इथे मी ठेवून घेतली, त्यामध्ये अर्धा कप एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर रताळी छान मऊसर शिजली जातात. आता आपण झाकण उघडून घेऊया आणि ही शिजवलेली रताळे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता काढल्यानंतर लगेच ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची. रताळ गरम असतानाच आपल्याला ह्याची साल काढायची आणि अशा पद्धतीने जमेल तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. रताळी गरम असल्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे हलकंसं बारीक केलं तरी चालेल. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर साधारण इथे आपली रताळी जी आहे ती तीनशे ग्रॅम होती, त्यासाठी इथे मी साधारण शंभर ग्रॅम एवढा गूळ वापरलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं, आपल्याला हे मॅश करायचं आहे. ह्यामध्ये एकही गाठ राहणार नाही असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. रताळी गरम असल्यामुळे हाताने ते व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे इथे मी मॅशरने अशा पद्धतीने अगदी बारीक असं हे मॅश करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मॅश केल्यामुळे अगदी छान हे पुरणासारखं हे मिश्रण तयार होतं. छान असा मऊसर गोळा तयार झाला. आता आपण हे तयार झालेलं मिश्रण एका वाटीमध्ये टाकून मोजून घेऊया, म्हणजे पिठाचा अंदाज येईल. तर एक वाटी हे मिश्रण तयार झालं. आता घारग्याला छानशी चव येण्यासाठी इथे मी थोडीशी वेलची पूड आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यासोबत इथे आपल्याला थोडंसं जायफळसुद्धा किसून घालायचं आहे, त्यामुळे सुद्धा छान अशी चव येते. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण पूर्ण पीठ न टाकता इथे मी पाऊण वाटी एवढं पीठ टाकून घेतलं.
दोन मोठे चमचे एवढं बेसन टाकून घेतलेलं आहे. आता दोन मोठे चमचे एवढंच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. बेसनामुळे घारगी छान खमंग होतात आणि तांदळाच्या पिठामुळे घारगी छान कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे सर्व छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपल्याला अगोदर हे असंच मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. अगोदर हे छान मिक्स करून झाल्यानंतर जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर एक हात दोन चमचे पाण्याचा वापर करू शकता, पण इथे मला पाण्याची अजिबात गरज लागली नाही. जर आपली रताळी छान मऊसर शिजलेली असतील तर पाण्याची गरज अजिबात लागणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला छान असा घट्टसर ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर छान असा गोळा मळून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊया. तर इथे मला पाऊण वाटी एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. इथे मी हा पिठाचा गोळा साधारण दहा मिनिटांसाठी भिजत ठेवला होता. दहा मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी छान हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. मळून घेतल्यामुळे ह्यामध्ये थोडासा मऊसरपणा येतो आणि घारगीसुद्धा आपल्याला व्यवस्थित लाटून घेता येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला लगेच घारगी बनवायला घ्यायची आहेत. तर इथे मी साधारण मोठा लिंबू असतो त्या लिंबाच्या आकाराचा इथे गोळा तयार करून घेतला. अशाच पद्धतीने इथे आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला ही लाटून घ्यायचे आहेत. तर लाटत असताना पोळीपाटाला घारगी चिटकू नयेत आणि व्यव-, घारगी व्यवस्थित लाटता यावीत म्हणून इथे मी अगदी चिमूटभर तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर तांदळाचं पीठ थोडंसं लावून घ्यायचं आहे. खा पोळीपाटावरती थोडीशी खसखस टाकून घेतली आणि पुन्हा ह्या गोळ्यावरती सुद्धा थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला ही घारगी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण खसखस टाकल्यामुळे तेलामध्ये ती निघली जात नाही, घारगेला छान चिकटली जाते. अशा पद्धतीने आपल्याला ही घारगे लाटून घ्यायचे. खूप पातळ किंवा खूप जाडसुद्धा लाटायचे नाही, मध्यम आकाराचं आपल्याला घारगं लाटून घ्यायचे. आता एकसारखे घारगे होण्यासाठी इथे मी डब्याच्या झाकणाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने कट करून घेतल्यामुळे एकसारखे घारगे तयार होतात. तर इथे तुम्ही ह्या घारग्याची जाडी पाहू शकता, खूप पातळ नाही आणि खूप जाडसुद्धा नाही. अशाच पद्धतीने इथे मी सर्व घारगे लाटून घेतलेले आहेत. आता आपण ही घारगी तळून घेऊया. इथे मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला अगदी छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहायचा आहे. तो पटकन वरती आला म्हणजेच आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. अशा पद्धतीने गरम तेल झालं की ह्यामध्ये घारगी सोडून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ही घारगी तळून घ्यायची आहे. घारगी तळत असताना खूप जास्त उलटपालट करायची नाही. घारगी खूप नाजूक असतात, त्याला जर चमचा जास्त प्रमाणात लागला तर ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला ही घारगी उलटून दोन्ही साईडने छान असे खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असा रंग आला की आपल्याला ही घारगी काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व घारगी तळून घ्यायची आहेत.
जर घारगी आपली अगदी पातळ लाटलेली असतील तर ती फुगली जात नाहीत, मध्यम आकारामध्ये ती लाटून घ्यायची, त्यामुळे अशी छान टम्म फुगलेली खमंग खुसखुशीत घारगी आपली तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त मस्त अशी खमंग खुसखुशीत रताळ्याची घारगी आपली तयार झाले. तर मंडळी, ह्या पद्धतीने रताळ्याची घारगी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.